हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही मजेतच असता. तर परत तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आले. ह्या पण रेसिपीला मला भरपूर सपोर्ट द्या सर्वांनी. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. आज रेसिपी काय बनवणार आहे तर आज आपण बनवणार आहोत म्हणजे बिना साखरेचे शंकरपाळे बनवू आपण चहात खाण्यासाठी. तर मग आपण सुरू करू मिठाचे शंकरपाळे. इथं कढई घेतली, कढई चालू केलाय गॅस मी इथं मीडियमवर. आणि पहिल्यांदा आपण एवढा रवा भाजून घेऊ. हे काय रवा जास्त नाही बघा, उगं थोडा रवा आहे. ह्याला आपण भाजून घेऊया रव्याला. ह्या परत थोडासा रवा वाढवला मी, इथं एक वाटी रवा घेतला आहे छोट्या वाटीनं. आता हे आपण कढईमध्ये रवा थोडासा भाजून घेऊ. आता आपण हे रवा भाजायला घेतलाय, आपण थोडं हे कमी गॅसवर असं भाजून घेऊ. गॅस कमीच आहे बघा, जास्त काय फुल नाही. आणखी कमी करते गॅस. आणि आता हे भाजून घेऊ. उगं जास्त नाही भाजू द्यायचा, उगा हलकासा भाजू द्यायचा. इथं मी रव्यामध्ये तेल नाही बघा टाकलं, असंच बिना तेलाचा रवा व्यवस्थित भाजत आहे. तर आता हे रवा भाजून झालाय आपला, आपण ह्या ताटामध्ये टक काढून घेऊया. ह्याला गॅस बंद करते. तर असा रवा भाजलाय बघा. आता हे रवा भाजून घेतलाय आपण. आता आपण काय करू, तेल गरम करून घेऊया. इथं इथं छोटं पातेलं घेतलंय. आता ह्या पातेल्यामध्ये आपण तेल टाकून, आता इथं अर्धी वाटी अंदाजा एवढं मी तेल टाकलेलं आहे. अर्धी वाटी घेतला असेल बघा एवढं तेल. आता ह्याला आपण गरम करून घेऊ. आता हे रवा एक साईडला मी सारून घेते असा, आणि ह्याच्यामध्येच आपण इथं गव्हाचं पीठ घालूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय, कमीत कमी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक वाटी रवा घेतलाय. आता आपण हे दोन्ही मिक्स करूया, रवा आणि पीठ गव्हाचं. ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेऊ. आता मिक्स करून झालं ह्याला आपण ह्याच्यामध्ये ओवा घालून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आपण साखर वापरणार नाही, साखर ही मैद्याच्या शंकरपाळ्याला वापरली जाते, हे गव्हाचे पिठाचे आहेत, त्यामुळं आपण ह्याला भरपूर असा ओवा टाकणार आहेत. तर हे बघा मी इथं एवढा ओवा घेतलाय. तर आता हे ओवा आपण ह्याच्यामध्ये असा चोळून टाकूया. आता इथं एक चमचाभर एवढं मीठ टाकणार आहे, आणखी थोडं टाकते, पीठ जास्त असल्यामुळं आपलं. हे ओवा आणि मीठ पूर्ण मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं तेल टाकूया. तेलाचा गॅस इथं बंद केलाय बघा मी, आणि एकदम गरम गरम असं तेल आहे. आपण लागन तेवढं ह्याच्यामध्ये तेल असं टाकू. हे बघा असे पूर्ण असं भुरभुरलं पाहिजे तेल ह्याच्यामध्ये, पीठ तेलामध्ये. तर आता ह्याला गरम गरम असं मिक्स करून घेते.
एकदम गरम तेल आहे बघा, हे उकळतं. ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन केल्यासारखं आपण करायचं. डालड्याचं पण जमतं बरं, पण मी पोरांसाठी डालडा नाही वापरत, तुम्ही डालड्याचं पण करा. हे राहिलेलं तेल पण ह्याच्यामध्ये सोडून देते. एवढं तेल लागलं बघा मला, एक वाटी कंप्लीट तेल होतं माझ्या ते गरम केलेलं. आता ह्याला मिक्स करून घेते. झालं आपलं हे मिक्स करून. आता ह्याला थोडं पाच मिनटं थंड होऊ देऊ. पीठ आपलं एवढं गार झालं नाही बरं, तरी पण मी ह्याला असं मिक्स करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आणि पीठ कसं तयार झालं पाहिजे आपलं, कसं तेल किती जास्त लागलं पाहिजे. तर हे बघा एवढं पीठ आहे, गरम असल्यामुळे मी तुम्हाला दाखवते. हे असा गोळा झाला पाहिजे हे बघा. मग ह्याचे शंकरपाळे एकदम छान होते तर. आणि ह्याच्यामध्ये आपण रवा पण घातलेला आहे, रव्यानं ठिसूर होते तर कडक होत नाही तर. आता आपण ह्याला मिक्स करून घेतलं आहे सगळं, ते तेलाला असं पूर्ण ह्याच्या हे काढून घेतल्यात. आता ह्याला आपण पाणी टाकून मळून घेऊ. हे काय सारण लई थंड झालेलं नाही, पण तरी पण मी लगेच आता मळून घेते. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं. चपातीला करतात तसंच मळायचं बरं, जास्त लई पातळ बी नाही लई घट्ट पण नाही. आता ह्याच्यात जेवढं लागेल तेवढं पाणी बसू द्यायचं आणि असं मळून घ्यायचं. हे बघा, हे काय हाताला चिटकत नाही काय नाही, जास्त तेल टाकलेलं असल्यामुळे हे. आता ह्याचा आपण चांगला गोळा बनवून घेऊया. आता हे पीठ मळून झालंय, मस्त असा गोळा बनवून घेतलाय. आता बघा, आता ह्याला आपण पोळपाटावर लाटून घेऊया. तर बघा पीठ कसं झालंय, हे बघा चपातीसारखंच थोडंसं घट्ट असेल चपातीपेक्षा. आणि इथं पीठ घेतलंय लावायला. आणि आता हे पीठ आपण पोळपाटावर असं लाटून त्याचे काप पाडूया. आता इथं असे छोटे छोटे पीठ घेतले बघा मी असं. आता ह्याला आपण ना पोळपाटावर असं लाटून घेऊया. हे बघा असं लाटायचं. इथं मी शेगडी खाली घे, शेगडीवरती आहे, मी खाली बसून लाटत आहे बघा. मला उभा राहून लाटायला नाही जमायला, जास्त जास्त करायचं ना, त्यामुळं खूप वेळ लागणार आहे. म्हणून मी काय केलं, शेगडी म्हणजे हे खाली घेतलंय. आता हे बघा एवढी चपाती लाटून झाली, ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेतलंय. आता याला ह्याला आपण पोळीसारखं पॅक करूया. हे बघा असं पॅक केलंय. आता ह्याला परत असं दाबून आपली सेम चपाती कशी लाटतो आपण तसंच आता ह्याला आपण लाटणार आहे. बघू शकता, हे बघा चपातीसारखं लाटून घेऊया.
आता लाटून झाले इथं, जास्त मोठे नाही करायचे, थोडे थोडे लहानच ठेवायचं, लय मोठे पण नाही ठेवायचे. आता ही चपाती लाटून झाली बघा. हे बघा एवढ्या जा एवढ्या जाड ह्याची लाटली, लय जाड पण नाही लय पातळ पण नाही. आता ह्याची आपण काप काढून घेऊ. चपाती गोल झाली काय नाही झाली काय काय हरकत नाही, काप काढायचे आपल्याला. आणि काप जास्त छोटे छोटे पण नाही काढायचे, थोडे मोठे काढायचे, म्हणजे तळायला पण बरे पडतेत. नाहीतर बारीक काढलं ना खूप वेळ लागेल आपल्याला तळायला ह्याला. त्यामुळे ह्या का असे काप काढून घेते याचे, सेम असे शंकरपाळ्याच्या आकारात काढले तरी जमतात. हे बघा हे असे. आता हे पेपर इथं टाकलाय मी, हे पेपरवर काढून घेते. हे बघा बघू शकतात एवढ्या साईजचे मी करते. मोठे बी चालते छोटे बी चालते, उलट छोटे असले ना ते तळायला पण लय वेळ लागत, मोठे मोठे काढले म्हणजे छान होते बघा. आता हे पेपरवर मी असे टाकून घेते आणि नंतर तळून दाखवते. हे बघा परत एवढं पीठ घेतलंय. आता ह्या पिठाला परत आपण थोडंसं लाटून घेऊया. हे बघा एवढं लाटते मी. एवढं लाटलं का ह्याच्यावर आपण तेल घालू, थोडं कच्चं तेल आहे हे असं घालून घेऊ. त्याच्यानंतर थोडंसं असं पीठ टाकून घेऊया ह्याच्यावर. पीठ टाकल्याच्या नंतर परत ह्याला असं पोळीला करता तसं आपण ह्याला पॅक करायचं. पॅक परत ह्याला मोठी चपाती अशी लाटून घ्यायची. जशी आता चपाती लाटली होती का सेम तशीच चपाती लाटून घ्यायची. पीठ नाही सारखं लावायचं, एकदाच लावायचं. आणि आता हे असं लाटून घ्यायचं, चपातीसारखं सेम लाटायचं. परत दाखवते मी तुम्हाला. आणि ह्याचे पण काप तसेच करायचे जसे पहिले काप केले तसे. आता ह्या सगळ्या पोळ्यांचे मी पिठाचे पोळ्या करून काप करते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. एवढा पेपर भरून जाईल एवढे काप होतील, मग तुम्हाला झाल्यानंतर दाखवते. बघू शकतात एवढे करून झालेले आहेत, एवढं फुल पेपर भरलेले आहेत, दोन सगळे करून झालेत. आता माझे असे पसरविले. आता लगेच तळायला घेतलेले तुम्हाला दाखवते. मला वीस पंचवीस मिनिटं लागले बघा एवढं बनवायला. तर आता आपण तळायला घेऊया. चला कढई घेतली, आता कढईमध्ये तेल तापायला टाकले. आता आपण हे तयार केलेले शंकरपाळे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. बघा आता असं कोमट मस्त तेल झालेलं आहे. तापले का नाही बघूया आपण. असं सोडायचे एकदम सोडले तरी पण ते सुटत, बाजूला सुटत्यात आणि असे मस्त खारेसारखे फुगत्यात. जास्त नाही टाकत मी, थोडे थोडे टाकून बघूया. पहिलेच हे आहे ना त्यामुळे जास्त तेल तापले का नाही म्हणून थोडेच टाकले. तर असे मस्त असा लालसर कलर येईपर्यंत भाजायचे. हे बघा हे बघा, असे सोडून देते मी ह्याच्यामध्ये तेलामध्ये. तेल आता मस्त तापलेलं आहे आपलं आणि चिटकलेले असले तरी ते तेलामध्ये मोकळे होतात. हे बघा, हे बघा, असे मस्त खारीसारखे फुगतेत. नाही पण फुगले तरी एकदम असे ठिसूळ होते तर. आणि बघा, आपले सगळे शंकरपाळे तळून झाले आणि तळताना दाखवायचं तर व्हिडिओ थोडा स्किप झाला, सॉरी. आणि बघू शकतात कसे झालेत आपले हे. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण एकदम असे ठिसूर मस्त कडक असे छान झाले तर. हे बघा, हे मस्त असे चहात खायला तयार झालेले आहेत. बघू शकतात झाले आता सगळे तयार होऊन झाले, एवढे तळून झाले, तेवढ्या पिठाचे एवढे झाले बघा, पूर्ण मोठं ताट भरून. आता हे दोन तीन दिवस चार दिवस तरी कंप्लीट जाते, ह्याला काहीच होत नाही, खराब होत नाही, काही नाही. व्हिडिओ आवडला का नाही तुम्हाला मला कमेंट करून सांगा नक्की. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय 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 बाय, भेटू पुढल्या रेसिपीला.